मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जुना मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे अधिकारत उमेदवार कॉम्रेड दिगंबर काळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा कॉम्रेड दिगंबर काळे यांना प्रचंड बहुमताने विजयी कराय गोरगरीबाचा सारा विळा हातोडा तारा गोरगरीबांचा सारा विळा हातोडा तारा विळा हातोडा तारा कॉम्रेड दिगंबर काळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा, करा। मार्क्सवादी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद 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 यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने हिमायत नगरपंचायतीसाठी नगर अध्यक्ष नगर नगर पदाचे दावेदार कॉम्रेड दिगंबर काळे यांना दिलेला आहे पहिल्यांदाच मी आपल्या पुढे उभी आहे आणि हिमायत मतदारांना आव्हान करते की विळा हातोडा तारा या निशानीला बटन दाबून नगराध्यक्ष पदासाठी कॉम्रेड दिगंबर काळे यांना विजयी करा कारण विळा हातोडा तारा या ला मतदान या मतदान मतदान विकासाला आहे आपण बाबतीत विचारलं की खूप मोठे आव्हान आहेत आव्हान तर आहेतच परंतु ते आव्हानाला बाजूला सारून एक विकासाला मत देण्याचं हिमायतनगरच्या सुजान जनतेने ठरवलं आहे आता कॉम्रेड दिगंबर काळे यांचा चेहरा आपण रस्त्यावर लढताना पाहत हो। आहोत इथल्या मग नगर प, नगर प, पंचायत समोरील कित्येक दिवस आंदोलन केलेलं आहे आंदोलन कशासाठी होत भावांनो आंदोलन होतं या वस्त्यामध्ये चांगलं पाणी मिळालं पाहिजे पिण्याचं चांगलं आरोग्यासाठी दवाखाने झाले पाहिजे या ठिकाणी बंद पडलेल्या शाळा चांगल्या आमच्या गोरगरिबांच्या लेकरांना शिकण्यासाठी चालू झाल्या पाहिजे आता आपण बघतोय की हिमायतनगरचं बस स्टँड मला तर वाटते मी लहानपणापासूनही सोपलं आहे मी तुमच्या बाजूच्याच तालुक्यामध्ये राहते की हिमायतनगर ला बस स्टँड झालं पाहिजे परंतु बस स्टँडची साधी सुविधा नाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक बस स्टँड मध्ये बसण्यासाठी येतात परंतु कुठेतरी हॉटेल मध्ये दडलेले आपण दिस आपल्याला दिसत आहेत म्हणून पुन्हा एकदा आमच्या समोरील आव्हान असेल तरी नागरिकांना आव्हान करते की या सगळ्यांना बाजूला सारून एकदा विळा हातोडा तारा या निशाणीला बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण निवडून द्या विकासाचे काम काय असते हे आम्ही निवडून आल्यावर नक्कीच सांगू निवडून आल्यावर तर सांगू परंतु निवडून जरी नाही आलं दुर्दैवाने तरी विळा हातोडा हे कायम लाल झेंडा खांद्यावर घेऊन आम्ही आयुष्यभर लढूत राहू या ठिकाणी हे वचन मी हिमाईतनगरच्या नागरिकांना देते धन्यवाद लाल सलाब इंकलाब जिंदाबाद जय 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 भीम जय शिवराय